हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. इथे लावले आहे मी कढई गरम करायला. तर तुम्हाला मी बटाट्याची भाजी कशी बनवते मुलीच्या टिफिनसाठी, तर ती दाखवणार आहे. तर इथे मी तेल घेतलं आहे, हे पहा. चपाती राहिल्यानंतर आपण तेल काही हे करत नाही, तर तोच तेल मी वापरलं आहे आणि चपाती झाली. तेल गरम झालेलं आहे, आपल्याला घ्यायचं आहे जिरं, मोहरी थोडी फोडणीला पण बाहेर टाकशील इथे. सकाळ सकाळ शिवांश उठलेला आहे, एक तर त्याची किरकिर अजून चालूच आहे. हा भाजलं, इथे घालायचं आहे. मी इथं उभा असं कांदा चिरून घेतलं आणि थोडासे तुकडे करून घेतले त्याला. हो, उरलं. हो. असं घ्यायचं. स्वरासाठी मी भाजी बनवते आहे टिफिनसाठी, तर मिरचीचे तुकडे वगैरे काही वाटण जास्त टाकत नाही. तर इथे मी टाकते आहे ओला खोबरं आणि एक मिरची जी मिक्सरला फिरवून घेतली होती, कारण जास्त तिखट पण आपण मुलांना टिफिन म्हटलं की नेत नाही जास्त तिखट. तर हे असं ओलं खोबरं आणि एक मिरची आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ते थोडीशी आपण हळद टाकणार आहे, मिक्स करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण पहा, तेलाचं प्रमाण जास्त नसतंय. तुम्ही जर मुलांना जास्त तेलाचं प्रमाण देत असाल तर त्या भाजीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर अशी भाजी तुम्ही घरीही करा. फक्त मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्त करू शकता याच्यात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तर इथे आहे ना हे बटाट्याचे मी काप करून घेते, ते घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये ते घालायचे कुस्करून आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मग मीठ घ्यायचं. मग त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सगळे कसे आहेत? मस्त आतमध्ये आहेत ना? हे बघा, एवढा पाऊस आहे आणि पोरग्याला कुठेही थंडी वाटत नाही. स्वेटर घातला, टोपी घातली, सगळी टाकली त्यांनी काढून आणि येऊन इथं बसलंय. सगळं त्यांनी दिलं किचनमध्ये फेकून. एवढा पाऊस आहे की पाणी सगळं आत यायला लागलंय. झाले म्हणून पाऊस दिसत नाही, पण प्रचंड पाऊस आहे आमच्याकडे.
मग इकडे पाणी थांबत नाही, रस्ता तर चांगला नाही आहे, खडखड आहे सगळं, मग पाणी निघून जातं. <clears throat> ए कुठं चालला, वरतून पाणी गळत आहे, कोणातून उगलाय म्हणजे आहे तसा खोकळा वगैरे, पण कमी नाही. अशी आमची टोमॅटोची झाडं आलेले आहेत तवरपर्यंत. इथे एवढीच नाही आलेली. तर हे पा इथे पण मस्त असं झाड आले आणि हे आहेत काय ते मोहरी आहे जे खालून येते इथे. आणि हे आपले टोमॅटोचे झाड. एवढ्या पावसात म्हणजे आता तरी कमी आहे पाऊस, एवढा सकाळपासून जोराचा पाऊस होता ना विचारायचं नाही. स्वराला इथून तिथे नेसतो एवढा प्रचंड असा पाऊस चालू होता, त्याच्यातूनच धावत जायला झालं होतं. हे सगळं पाणी आलेलं आहे, तर मी झाडून सगळं ह्याच्याने उडवून टाकलं पाणी आलेलं. काही कपड्यांचं स्टँड वगैरे बाहेर नाही ठेवलं, असे वरती पण टाकलेत कपडे आता धुतलेले. तर टोमॅटोच्या झाडांना शिवांशने जो मोडला होता ना, मध्ये झाड आहे, दोन भाग झाले ते याचे. हे बघा इथे ना तो इकडला भाग मोडला होता त्याने, तर इथून ना फुटून वरती आलेला आहे. खूप छान फुटला आहे तो. त्याचं दोन भाग झाले आणि हा सेपरेट.